नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? या जेवायला. आजचा बेत बघा काय आहे जेवणाचा. शेपूची भाजी बनवली, शिमला मिरची तळली, चपाती. इकडं आदित्य जेवतोय, इकडं आरोही जेवती. आरोही नाही घेतली शिमला मिरची, तिला नाही आवडत जास्त तिखट. आदित्यने घेतली, मी पण घेतली. कसा वाटला मग आजचा बेत? या मग पटापट लवकर जेवायला. कुणा कुणाला आवडते शिमला मिरची शेपूची भाजी? मुलांना माझ्या खूप आवडते शेपूची भाजी, मिस्टरांना पण लय आवडती. कसं काय वाटलं आजचा बेत? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. मग या जेवायला असेच नवीन नवीन पदार्थ आहे का नाही? मस्त मस्त स्पेशल बेत आवडला का तुम्हाला सांगा नक्की. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय तोपर्यंत.